पिन काढा की पिन वर.
Rayba.
अहो पिनच काढा वर.
हो कार्टून रायबा.
<laughs>
कोंबडी चावली मला. मला काय वाटतं कोंबडी दिलंय.
चावली शेवटी राहू देल.
ए आता हे भाजी आहे का नाही, मला काय वाटतं त्यांच्या मालकापेक्षा, त्यांच्या भाजी मालकापेक्षा भाजी माझ्या वाटलं.
हा
झाले जवळजवळ शंभर वर्षावर आले.
हो तुम्ही
शंभर नाही, रायबाची लय मोठी गंमत झाली.
लय
रायबाची नाही, आपली गंमत झाली.
आमची म्हणजे थोडक्यात एक हे झालं, काय म्हणायचं ते नाना होतं तर ह्यांनी असल्या फास्ट आलात, गाडीला किक मारली आणि इतक्या जोरात आलात आणि घरात आल्यानंतर यांचा कंठ एवढा दाटून आलेला, म्हणजे मला पण खरंच वाईट वाटलं. म्हणजे ह्यांच्या डोळ्यातून पाणीच व्हायला लागलं. म्हणजे ती
पोरगी आले का चालू होते.
पोरगी ना आली, रायबाची गंमत झाली आज. <laughs>
रायबाची लय मोठी गंमत झाली.
हम्म आणि ही पण खावा चाबर,
काय
भडंग, चिरमुर
नेत का केरला
खावा की. घरला नेणार आहे सा? मग आता कुठं बसताय?
तिथं बसायचं का होतं?
बसा इथं खाली. त्याला आधी खाद्य द्या, मग सांगूया नक्की काय झालं ते. आणि हो ओ एक सारखी कमेंट येते की हे आजोबा कोण आहेत?
हा हा, आजोबांची आधी माहिती देऊया आपण.
हा तर हे आजोबा कोण आहेत?
हा सांगा. रायबाची लय मोठी गंमत झाली आज. रायबाची नाही, आपली गंमत झाली.
आमची म्हणजे थोडक्यात एक हे झालं, काय म्हणायचं ते, चुकभूल झाली बघण्यात, तर ते आम्ही सांगणारच आहे तुम्हाला की काय झालं ते.
रायबांना आज पहिल्यांदा रडवलं मला, पहिल्यांदा.
<laughs> म्हणजे ह्यांचा असा एवढा कंठ दाटून आलेला की बास. नाना ह्यांचं नाव काय आहे? नाव नाव
का
सांगा की, त्याच्यात सांगा.
सुरेश सुरेश
काय
सुरश्या
सुरेश
काय आहे?
हा?
ह्याच्यात बोला, ह्याच्यात बोला. हा ह्यांचं नाव काय आहे?
सुरश्या सुरश्या ऐकाय जात नाही.
ह्यांचं नाव काय आहे?
सुरेश.
हा आणि तुम्ही इथं कधीपासून काम करताय? केवढं असल्यापासून?
एवढं असल्यापासून नाही, लय वर्ष झाली.
किती वर्षाचं? म्हणजे तुम्ही दहा वर्षाचं होता?
झाले जवळजवळ शंभर वर्षावर आले.
हो तुम्ही <laughs>
शंभर नाही, एक सांगतो, एक नाना बारा वर्षात असतील.
लय
हा बारा वर्षाचं.
नाना तेव्हापासून नाना इथं आहेत आपल्या आज्याच्या काळापासून.
तुमचं तुमचं वय काय आहे?
हा
वय काय आहे? वय वय किती आहे?
हो- होय नाही तर लय वय आहे.
साठ साठ लय आहे तरी अजून काम करताय.
ते चालतंय जरासं.
इथं येऊन काम का करताय?
तिथं काय असतं तिथे काय
तुम्हाला येऊच वाटतं का नाही? नानाच येऊच वाटतं. नाना आजार आहेत, काठी टेकत टेकत येतात. नानांचा ऍक्सिडेंट सुद्धा झालेला आहे.
ना हा. नानाचा ऍक्सिडेंट झालेला, नानाचा खुबा मोडलेला. मग दवाखान्यात नाना एक तीन महिने.
हा,
हे काय आहे?
ह्याच्यात बोलायचं मग त्याच्यात ऐकू जात.
अहो का इकडे बघा, इकडे अहो का इकडे बघा. आणि नानाला असा हातानं खुणवतो.
बोला त्याच्यात बोला.
हो. बोलायचं बोलायचं बरं, राहू दे राहू दे. नाना दाबायला लागले. घे माईक,
नानासनी मज्जा वाटायला लागली.
माईक घे, माईक घे.
द्या द्या द्या.
नानाची माहिती सांग.
तर नाना आमच्यात लहान असल्यापासून काम करतेत आणि नानांचं घर तिकडच्या साईडला, म्हणजे गावातून थोडस पुढे गेल्यानंतर नानांचा आमच्या बंगला आहे.
नानांचं काय बंगला आहे.
<laughs> म्हणजे त्यांनी बोलतात की ज्यावेळेस आपला पण बंगला नव्हता, म्हणजे आता राहता तो जुना बंगला होताच, तर त्याच्या आधीपासून नानांचा बंगला आहे. आणि नानांची म्हणजे मुलं सुद्धा मुंबईला वगैरे कामाला आहेत. दोन मुलं आहेत, नातवंड आहेत, सुना आहेत, लेक आहेत, सगळे आहेत. नंतर नानांचा ऍक्सिडेंट पण झालेला, खुबा निकळलेला बाथरूम मध्ये पडून.
काय झाली कुठे? पाक महाराज होते, अ, पाक माणसं म्हणजे लय माणसं
हा, किती माणसं होती, किती माणसं होती
माणसं लय गेली ती मांदाळी.
नानाच्या डोळ्यापुढे माणसं ते गेली आपले
गेली. हा बरोबर. म्हणजे आमचे आजे सासरे, आमचे सासरे आणि पाहुणे, म्हणजे ह्यांच्या मिस्टर, म्हणजे आमच्या मिस्टरांच्या ज्या आत्या आहेत त्यांचे मिस्टर पण यायचे जायचे, तर ते सुद्धा म्हणजे एक्सपायर झालेले आहेत.
प- पाहुणे वगैरे आपले इकडे जा.
तर नानांना ते वाईट वाटतंय.
नानाला आपलं पाहुणं पाहुणे आपल्या नानाला बऱ्यापैकी सगळं माहिती गावात
सगळी माहित आहेत. हो,
त्यांचा जन्म सकट नसत,
नसतं नव्हता.
ना नाना
त्यांच्या आईचा जन्म नाही नसेल.
नाना काय करते, ते दुपारचं येते, इथून झोपते आणि चार वाजता लोटाय चालू करते आणि टायमिंग त्यांचं जायचं.
हो, नाना जायचं टायमिंग आहे, म्हणजे ज्यावेळेस आपलं यायचं टायमिंग तर नाना येतात, शेण वगैरे काढतात. रायबा काय हांबरत होता, लवकर येत नाही ती, कावा त्याच नाही
जाऊ दे.
कावा की कावा की.
त्याच्या
<laughs>
गाव नाना मला लय गावती पहिल्यापासून मला गावती
नाना यांना भरपूर कावतात अशा, म्हणजे प्रेमानं हक्कानं थोड्याफार इकडं तिकडं देतेत सुद्धा.
हक्कान हक्कान
तर <laughs> म्हणजे
शिवाय पण देत नाही मला. अरे येत नाही लवकर. वरडून वरडून रायबा बसतोय. आता बसलाय का रायबा आपला?
रायबा बसलाय आता, आता तेच सांगायला लागले तर हमरून हमरून गप बसलाय.
रायबानं आज आम्हाला दिलं टेन्शनच.
हो, ह्यांनी आता टेन्शन मध्ये आलं, परत आलं तर ते का, ते आम्हाला कसं कळलं, टेन्शन का आलं ते सुद्धा सांगणार आहे. पण आपला विषय भरकटतोय, आपण आधी नानांची व्यवस्थित माहिती देणार आहे.
आणि
तर नाना लहान असता म्हणजे बारा वर्षाचे असल्यापासून दहा ते बारा इथं येत आहेत, काम करतायत आजी सासऱ्यांच्या काळापासून.
आपले आजी काळ
आणि आजी सासऱ्यांनी ह्यांना म्हणजे लहानाचं मोठं वगैरे केलं, नंतर ह्यांची मुलं वगैरे लग्न लावून म्हणजे ह्यांचं लग्न सुद्धा लावून दिलं. मग ह्यांच्या मुलांचं शिक्षण वगैरे सगळं झालेलं आहे. मुलं दोन मुंबईला आहेत, ती सुद्धा आता एक मुलगा वारलाय ना, एक मुलगा वारलेला आहे नानांचा. आणि ह्यांचा एक नातू आहे, तो मेकअप आर्टिस्ट आहे, जी हिरो हिरोईन्स आहेत त्यांचा मेकअप सुद्धा करतो. आणि नानांचा मध्यंतरी ऍक्सिडेंट झालेला, तेच तीन महिने नाना घरी बसून असतील, नाही तर सकाळ संध्याकाळ येऊन इथलं सगळं काम करून जाणं हे नाना म्हणजे स्वतःच मानतात. कायम येतात, कायम म्हणजे लहानपणापासून कधी शेण काढून दिलेलं नाही ह्या दोघांना. आताच थोडंफार ह्यांनी करतात, कारण नानांना तर होत नाही. आणि नानांना घरातली बोलले सुद्धा की तुम्ही आता येत जाऊ नका, तुमचं वय झालंय, राहू देल. पण नाही, नाना ज्यावेळेस ऍक्सिडेंट झाला, खुबा निकळला, तर वॉकर घेऊन सुद्धा इथपर्यंत येत होते, बसत होते. आणि त्यातून सुद्धा बघू शकताय बरे झालेत. आणि नाना मगाशी व्हिडिओ मध्ये म्हणलेत की मी शंभर वर्ष झाली तर काम करतोय, <laughs> म्हणजे आता थोडंफार आता असं हे पण झालेलं आहे की त्यांच्या लक्षात राहत नाही, तर तरी सुद्धा येत आहेत, व्यवस्थित काम करतायत, हे त्यांचं चालूच आहे. तर नाना नानांना चहा घेऊन आलेली आणि थोडासा भडंग सुद्धा आणला. तर नाना बोललेत की आता मी घरी जाऊन खातो. आणि नाना पाण्याची बॉटल घेऊन येतात बरोबर दीड वाजता आणि येऊन इथं झोपतात निवांत. आणि मग चार वाजले की शेण वगैरे काढणं त्यांचं चालू असतं.
रायबाच खाद्य खाद्य दाखव की रायबा.
रायबाच तर रायबाला आता खाद्य आणलेलं आहे शिजवून. आणि बऱ्याच मध्ये कमेंट आलेले, आजोबा कोण आहेत, आजोबा कोण आहेत, तर म्हटलं चला आज दाखवूयाच.
कुठला रायबा?
तर रायबाचं आवडतं खाद्य, थांब बाळा बाळा कापणार, अहो डबा डबा छोटा आहे, बकेट द्या की.
ठेव ठेव तसं ठेव काय ते झाले काय
नाही लय गरम आहे अहो, जरा गार.
गरम आहे. बरोबर ठेव जरा बाहेर.
थांब बाळा,
जास्त त्या- ते काठी ते.
जावा जावा. काय नानांची कट.
ठीक आहे.
नमस्कार, Shrisha Nikam युट्यूब चॅनल मध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आज ह्या शेड मध्ये आलेला आहे अजून एक नवीन पाहुणा, आणि तो सुद्धा कशासाठी, तर ह्या रायबावरती लक्ष ठेवण्यासाठी, त्याच्या मम्मीवरती लक्ष ठेवण्यासाठी, मावशीवरती लक्ष ठेवण्यासाठी आणि मंगीवरती लक्ष ठेवण्यासाठी. जसं की तुम्हाला पलीकडे माहीतच आहे, बाजा सुद्धा आहे आणि तिथं तीन आपल्या शेळ्या सुद्धा आहेत रायबाच्या मैत्रिणी, तर त्या सुद्धा आहेत. आणि त्यांच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे अजून एक नवीन पाहुणा. कारण कसं रायबाची मावशी आता कधी ही मम्मी होऊ शकते, तर ती आता म्हणजे टेन्शनच आलेलं आहे. जसं की तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं की डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की रायबाच्या मम्मीचं जे बाळ आहे ते डाव्या डाव्या साईडला पाहिजे, तर ते आहे उजव्या साईडला. तरी पण म्हणजे डॉक्टर म्हणले की नैसर्गिक काय होतंय ते होऊ दे, हा
डॉक्टर काय म्हणले, लक्ष ठेवा, आपण चोवीस तास लक्ष ठेवू शकत नाही.
हा लक्ष ठेवू शकत नाही. तर मग त्यासाठी आम्ही असं नियोजन केलेलं आहे. आणि ह्यांना पण कसं सारखं टेन्शन येत होतं कशाचं ते तुम्ही ओळखा, तर त्यासाठी आपण बसवलेला आहे ह्या म्हणजे आपल्या माणसांचा तिसरा डोळा, तर तो तिथे बसवलेला आहे, दिसतोय? तर हा तिसरा डोळा बसवलेला आहे.
आता आपण इकडं आहे तर इकडे तोंड झाले ते.
हो, तर त्या तिथे तिसरा डोळा बसवलेला आहे, कारण ह्या सगळ्यांवरती लक्ष ठेवण्यासाठी. आणि ह्या पिल्लून आता काय केलं, तिसरा डोळा इथपर्यंत येत नाही या इथं असा, आणि आम्ही बरोबर चार वाजता ह्यांनी आता
नाही नाही येतोय तिसरा डोळा इथपर्यंत पण येतोय. इथं कमिशन वगैरे दाखवते सगळं.
हा हा
विषय काय झाला, फक्त इकडे आंब आडवा येतोय.
हा हा डांब आडवा येतोय
हा डांब आडवा बरोबर येतोय कुठं, तिथं एवढ्या पोर्शन मध्ये.
इथं. हम्म
कुठल्या उभा उभा राहील त्या पोर्शन त्या पोर्शन हा त्या दिवशी
इथं इथलं पण दिसतंय हो बरोबर. रायबा इथं होता ह्या भिंतीच्या आडाला, आणि मॅट पूर्ण मोकळा, आणि तुम्ही बघू शकता रशी सुद्धा दिसत नाही अजिबात. तर ह्यांना आधीच टेन्शन, त्यात हे दार उघडं होतं आणि नाना गेलेले आले वाटतं, आणि नाना इथं रायबालाच काहीतरी खाऊ तयार करत होतात आणि मग नाना होतात. तर मग ह्यांनी असल्या फास्ट चालत गाडीला किक मारली आणि इतक्या जोरात आलत आणि घरात आल्यानंतर यांचा कंठ एवढा दाटून आलेला, म्हणजे मला पण खरंच वाईट वाटलं. म्हणजे ह्यांच्या डोळ्यातून पाणीच व्हायला लागलं, म्हणजे ती कल्पना.
रायबा गेला काय आपला सुटून.
रायबा सुटून सुटला की डायरेक्ट कुठं पण जातो.
लय कार्टून आहे ग, कार्टून आहे लय कार्टून म्हणजे लय कार्टून आहे.
परवा दिवशी तरी सुटला हातात ना.
परवा दिवशी बल्ल्याला
कुठे शाळेत बस आता कडक पडलं.
<laughs>
परवा दिवशी बल्ल्याला कुठं नेला, त्या पाणी टाकीपर्यंत नेला,
तिकडं म्हणजे जिथं बैलगाड्याची शर्यत भरली तुमच्या बरोबर मागच्या शेड शेड केलेलं तिथं आहे एक मुक्त गोटा, आणि रायबा डायरेक्ट तिथं गेला आणि तिथनं त्यांच्या शेतामध्ये घुसला.
तिथपर्यंत.
तर तिथं घुसल्यानंतर ह्यांनी बराच वेळ तिथं थांबलेले की रायबा आता बाहेर येईल मग बाहेर येईल, हाका मारून मारून थांबले. त्याचं फिरून झाल्यानंतर रायबा आपोआप बाहेर आला आणि बाहेर आल्यानंतर ह्यांच्या हाताला लागला नाही, डायरेक्ट ह्या शेतामध्ये आला जिथं आता आपली लागण केलेली आहे इथं. आणि इथून ह्या पेरूच्या झाडाजवळ आला आणि ते खिडकीतून शेडमध्ये बघत बसलेला. मग ह्यांनी हळूच जाऊन त्याला धरला आणि आत आणला. तर असा रायबा आहे की खूप दमवतो. आणि म्हटलं की चला नाना आहेत तर म्हणलं अचानक जर सुटून गेला असला तर काय समजतंय. आणि एवढा आगाव आहे, पायातले दोरे सुद्धा जर आम्ही किती जरी बांधून ठेवले तर दातानं तोडून टाकतो. आणि ह्यांना जसं की डॉक्टरांनी सांगितलं रायबाच्या मावशीची खूप काळजी घ्या, लक्ष ठेवून राहा. तर आपण रात्रीचं थोडी तिथं लक्ष ठेवायला येणार आहे.
काल रात्री एक वाजता
हो, रात्री हे आणि भाऊजी दोघं पण आलेलीत, कारण सीसीटीव्ही पळवायला. <laughs>
बसल्यानंतर असं वाटलं की यायलाच नाही
गाई म्हणजे तिला म्हणजे आता तिची डिलिव्हरीच व्हायला लागल्या आणि सीसीटीव्ही मध्ये तसंच दिसल्यावर भाऊजी आणि दोघं पळत आलीत. तर काय नाही, ती शांत निवांत बसलेली. तर अशा प्रकारे आज कधी पण हा
आणि म्हणजे म्हणजे पण असली केव्हाही आई होऊ शकते. बरोबर म्हणजे
<laughs> हो देल, काही सांगू नका आम्हाला म्हणजे. आणि आता तुम्ही बघू शकता मगाशी ह्यांची गफलत आणि माझी सुद्धा की दिसलाच नाही रायबा. तर रायबा या इथे असा होता दाराच्या मध्ये आणि जरा ह्या भिंतीमुळे दिसला नाही रायबा. आणि आपल्याला कसं पलीकडचं पण फुटेज पाहिजे ना, कारण तिकडं पण आपली आहेत शेळ्या आहेत, भाज्या आहेत, तर त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी. तर चला ह्यांनी आता सगळ्यांना खाद्य चारायला लागलेत.
रायबा चल इकडे.
वैरण खायची पद्धत डायरेक्ट जाऊन तिथंच. रायबा तुझं खाद्य बाहेर बाळा गार होतंय,
भाज्या नाकात आपला खा की. ओके, भाज्या लागला खायला. अरे घातले की तुम्हाला हो.
त्यासनी दाखवा बकेट घेऊन जावा मग
ये ही लय बाई ती ह्या दोघं दोघांची आहे.
आगाव आहे काय.
लय आगाव आहे लय.
आणि ती दोघं पण बघा की मम्मी आली तरच येतात.
ये ये पैसे खायला ये. हा घातले. हो हो.
झाल्या दोघींचं खाऊन. ऐक कसं वारं सुटतंय आज.
मुंगी राहिली मुंगी.
ओ अचानक एकदमच वारा आणि पाऊस कसं काय चालू झालं, सगळं शांत होतं वातावरण. बघा बरं रायबाचं खातेदार झालंय का. एक वैशिष्ट्य मी बघितले रायबाचं, तुम्हाला बघून जास्त वैरण खाऊन दाखवत.
दाखवू कसं वर फक्त.
तेच की डायरेक्ट जाऊन ह्याच्यात खुळ बघ.
काल काय झालं? काल काल गंमत खाद्यात जरा म्हणलं तो आम्ही टाकून बघावं खाते का.
हा, ह्यांनी ग्रोविटाची पावडर आणि टॉनिक घातलेलं खाद्यामध्ये, तर रायबानं ते बघितलं पण नाही आणि खाल्लं पण नाही. म्हणजे त्याला हे जे आम्ही शिराळमधून आणलेलं खाद्य आहे ते प्लेन खायला आवडतं.
फक्त वास घेतला. संपलं.
संपलंय पीठ पण आणि खाद्य. तर आता ह्यांनी उद्या जाणार आहेत आणि अजून खाद्य घेऊन येणार आहे.
रायबाला खाते वाढवे काय ग?
आता वाढवूया की आता एक अर्धा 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 किलो देतोय दिवसाला एक किलो. आता एक एक किलो करूया
दोन किलो
का पावणे पाऊन किलो करूया
दोन किलो करायचं सकाळी एक किलो संध्याकाळी. भाज्या खाल्ली का बघतो. भाज्या
चाटून पुसून.
भाज्या भाज्या
म्हणजे बाजाचे जे चौघ जण आहेत मालक.
पाट पार्टनर आलेलेच नाही. आता हे भाजी आहे का नाही, मला काय वाटणार त्यांच्या मालकापेक्षा त्यांच्या भाज्या मालकापेक्षा भाज्या तर माझ्यावर जीव वाटलं खाली टाकतोय.
हा
तर पहिल्याच दिवशी आणला का नाही आम्हाला हे जवळ जायला घ्यावं वाटतं जवळ.
हा भीती वाटत होती.
हा म्हणजे पहिल्यांदाच एवढा मोठा ग, कधी आपल्याला अनुभवच नाही बैलांचा.
हा बैलांचा बरोबर आहे.
आणि जवळ आणि एक दिवस आपलं नुसतं सहज म्हणलं असं हात लावायचा.
<laughs>
त्यापासून आपल्या आपल्याला मारत नाही तुला अजिबात भाज्या.
तर तुम्ही बघू शकता
त्यांच्या मागं लागली मी त्या आम्हाला.
शेतात गेलेत की आता सगळी जण पाऊस पडायला लागलाय आणि यायला लागलेत ती. तर मग आजपासून तुम्ही सगळी बघितली, पण तुम्ही बघू शकताय एक मेंबर दिसलेला नाही आणि तो बसलेला आहे इथं.
कोंबडीची जागा ही बसायची.
तरी आमच्या कोंबडीचं डालग आहे डब्बा.
कशात बसलो काय
तर हा डब्बा आहे आणि डब्यात बसल्या निवांत. <laughs>
कोंबडी चावली मला. ग, मला काय वाटतं कोंबडी दिलंय.
सावली शेवटी राहू देल.
ए
आणि ह्यांनी म्हणायला लागलेत की बाजा आहे तो म्हणजे आम्हालाच द्या, पण ते तयार होईना झालेत की नाही बोलतेत. पण यांनी म्हणतात आम्हाला देऊन टाका, कारण बाजा पण असा म्हणजे शांत आहे, गरीब आहे.
माझ्या गरीबा शांत आहे. माझ्यापेक्षा आवडता कोणाला रायबाला आपलं.
रायबार भाऊजीच नाही होय,
हो शांत आहे ग.
म्हणजे भाऊजी म्हणतात काय?
हा जीव आपण म्हणजे काय म्हणते ते तू असा सांभाळ.
हा
मग माझं मी काय म्हणतोय आपण असा सांभाळला आणि परत त्यांच्या मनात आलं तर घेऊन जायचं, परत परत आपला जीव बसणार त्याच्यावर.
तर आपला जीव बसणार, ते लय वाईट वाटणार आपल्या.
म्हणून त्यांना असं त्या नाही म्हणते राहू दे, जोपर्यंत आपल्याला तोपर्यंत आपण हिची निगा ठेवायची. भाजीची भाज्या पण जीव बसायला लागला आता. बघतो का बघतो रागानं बघितलं वाटते का?
होय. <laughs> खाद्य खाऊन झाल्यावर लगेच वैरण खाऊन दाखवतो. किती रो तू शान आहेस पिल्लू.
टॉनिक टॉनिक पाजर झालं.
ती तुम्ही तिला कसं रायबाच्या मावशीला टॉनिक पाजवतात ते दाखवा की हो.
हा हा दाखव.
टॉनिक पाजताय ना का? पिन काढा की पिन वरून.
रायबा
अ पिनच काढा वर.
हो कार्टून रायबा.
का
त्या बांधायचं
एवढं मोठं
ते नाही ती
एवढं मोठं लांबड.
वर दाव
तर ह्यांनी आता पाजायला लागलेले आहेत रायबाला टॉनिक आणि त्याचबरोबर रायबाच्या मावशीला सुद्धा, कारण तिला टॉनिकची ताकदीची गरज आहे. मग डॉक्टरांनी हेच टॉनिक द्यायला सांगितलंय. आणि ही जी ग्रोविटाची पावडर आहे तर ती ह्यांनी सेपरेट एका बरणीमध्ये काढल्या ना, हम्म, तर या बरणीमध्ये काढून ठेवलेले.
त्या बदलीमध्ये.
तर आता ह्यांनी लागलेले आहेत.
आणि आता विषय काय, पहिल्यांदा चार दिवस दमवलं त्यांनी टॉनिक द्यायला, नंतर त्याला सवय कशी लावली मग आता.
हा आणि आता
ए मावशी झालं टॉनिक पाजून झालं.
आणि पिली सुद्धा, म्हणजे तिला बेसनीला तिच्या हात लावलेला आवडत नाही,
नाही बेसनीला नाही आहे नाजूक.
नाजूक आहे. मग तिने डायरेक्ट तोंड उघडते आणि पिता. रायबाच्या मम्मीपेक्षा रायबाची मावशी लय प्रेमळ आहे ना.
चला रायबाचं घेऊया आवरून.
आणि त्याचबरोबर आपला रायबा उद्या सुद्धा चालणार आहे. आणि आधीचा जो चाललेला व्हिडिओ आहे मोठा व्हिडिओ, तर त्याला खूप तुम्ही सगळ्यांनी प्रेम दिलेला आहे. तर असंच प्रेम ह्या सगळ्या व्हिडिओंना द्या, कारण आम्ही तुमच्या बरोबर रायबाच्या गोष्टी शेअर करत असतो. आणि रायबा खरंच सगळा इतक्या आवडा एवढा आवडायला लागलाय की बास, सगळीजण बोलतायत की रायबाला दाखवत जा दाखवत जा, व्हिडिओ टाकत जा. आणि ज्यांना माहिती आहे ते काही काही म्हणजे जे सूचना आहेत त्या सुद्धा वेळोवेळी देत आहेत. तर अशा प्रकारे चालवायचं आहे ते सुद्धा तुम्हाला सांगितलं. आणि हा व्हिडिओ येईल बाजा बरोबर.
कोणावर पुन्हा बोल. राजाभर नाही, सुलतान.
मग हा हा सुलतान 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 बरोबर.
आता उजवीला चाललेला तो, आता डावीला चालवला.
पहिल्यांदा हा उजव्या खांद्यानं चालवलेला आणि आता ह्यांनी बोलतायत की त्याला डाव्या खांद्याने सुद्धा चालवायचा, म्हणजे दोन्ही खांद्याने त्या त्याला प्रॅक्टिस करवायचं आहे.
प्रॅक्टिस करायची.
तर आपलं पिल्लू उद्या पण चालणार आहे. आणि काही काही कमेंट असं म्हणजे काही काहींना वाटतं की अजून तो छोटा आहे, पण जे अनुभवी आहेत ते कमेंट करतात हेच वय आहे शिकण्याचं, तर काही लहान वगैरे नाही. आता सातवा महिन्याला चालू आहे, म्हणजे आता Rayba पूर्ण सहा महिन्याचा होऊन गेलेला आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल, नवीन आलेला मेंबर आवडला असेल लक्ष ठेवण्यासाठी, तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ कसा झालेला आहे ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.